बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काळी दवण्याची, रेखीव भुया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी मैना माझी गरीबाची, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वान, तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भरती झाली माझी एकाची, मड्यावर पडावी मूठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची तंत्राची, जगणाऱ्यांची मरणाऱ्याची, हलसांच्या वाडीची, शेंडीच्या जाळीची, नायलॉनच्या जॉर्जेटच्या तल्लम साडीची, पैदासीच्या भलती शिरखोरांची, ऐत खाऊंची, हरामखोरांची, भांडवलदारांची, आणि पोटासाठी धरली मी वाट मुंबईची. मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात, हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, Majhi maina gavakad rahili, माझ्या जीवाची होती या काहिली. आणि तुम्हाला एकच सांगतो, अण्णा हा ताठ मानेनं जगला, इतर कोण्याही राजकीय पक्षाला त्याचं श्रेय देऊ नका. हे मुंबई Maharashtra त राहिली ती फक्त माझ्या अण्णामुळं, फक्त माझ्या अण्णाभाऊमुळं, एवढं लक्षात ठेवा. आणि आपण छातीचा कोट करू, पण अण्णाभाऊचा हा विचार तळागाळा नेईपर्यंत नेण्यासाठी Amol mitkari नावाचा त्या अण्णाभाऊंचा एक पाईक, एक शिपाई हा मरेपर्यंत सज्ज आहे, एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो. मला माझे मित्र.